ठाणे मुख्यालयातील धर्मवीर आनंद दिघे सभागृहात आज डाॅ.जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये जनसंवाद अभियान राबवण्यात आले. आठवड्यातील हे दुसऱ्यांदा हा जनसंवाद या ठिकाणी संपन्न झाला आहे. यावेळी अनेक नागरिकांनी आपल्या समस्या आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या जनता दरबारामध्ये मांडल्या. निवेदनाद्वारे ही समस्या येथे मांडण्यात आली. प्रश्नांना वाचा फोडण्यात आली, तसेच संबंधितांना सूचना केल्या गेल्या आहेत. यावेळी पत्रकारांशी देखील आव्हाडांनी संवाद साधला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्ष सुजाता गाग तसेच इतर मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते ठाणेकर मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देखील दिली आहेत. यावेळी मुंबईत झालेल्या पावसामुळे निर्माण झालेल्या पूर परिस्थितीवरती त्यांनी ताशेरे देखील ओढलेले आहेत.
त्याचा भालरं पण.
आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून ठाणे महापालिका मुख्यालयात जनसंवाद उपक्रम सुरू आहे. आपण पाहू शकता, लाईव्हच्या माध्यमातून ठाणे शहरातील विविध नागरिक विविध समस्या घेऊन या जनसंवाद उपक्रमामध्ये दाखल झालेले आहेत.
कधी करा नाले सफाई. ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती नाले सफाईची गाडेरडी सवय आहे महापालिकेला. नाले सफाई म्हणजे हात सफाई आहे, हात सफाई. आता कुठली नाले सफाई झालं असं सांगणार एवढ्या पावसाळ्यात? नाले सफाईवाला बिल टाकणार, ऑलरेडी पाणी नाल्यात आहे, तो सांगणार मी साफ केलं होतं, आता काय करू, कचरा आला बाहेरनं, माझा काय संबंध, गेलं सगळं वाहून. हो, गेले कित्येक वर्ष खऱ्या अर्थाने ठाण्यात नाले सफाईच झाली. ठाण्याच्या नाल्यांची जोपर्यंत खोलीकरण होणार नाही तोपर्यंत नाले सफाई झाली अशी म्हणताच येणार नाही. असं वरवर तो फावडा मारायचा आणि केस विंचरल्यासारखे तर नाले साफ करायचे. हे गेले कित्येक वर्ष आम्ही बोंबलून सांगतो ते करू नका, एकदाच खोलीकरण करा. दहा दहा फुटाचे नाले दोन दोन फुटावर आले, दहा फूट खोल नाला दोन फुटावर आलाय. आणि ठाण्याचा मुख्य भूभाग आहे, त्याच्या अवतीभोवती डोंगर आहेत आणि मग आपण खाडीला जातो. अधिकारीच कारणीभूत आहेत. तुम्ही टेंडर कधी बनवता, टेंडर कसं येतं? आता नाले सफाईचा रेट हा गेले कित्येक वर्षात वाढवलाच नाही.
पन्नास टक्के बिलो टेंडर झालं.
पन्नास टक्के बिलो टेंडरनी कोणाच्या बानी काम केलंय का? म्हणजे एक रुपयाची वस्तू पन्नास पैशाला. म्हणजे हा कोण एवढा महाभाग आहे जो हे असले एस्टिमेट तयार करतो?
पाणी खड्यातली जे.
निधी वळवला.
माझा संजय शिरसाटांना सवाल आहे, काय झालं संजय शिरसाट, काय झालं संजय शिरसाट?
नाही, माझा अर्धा प्रश्न जरा पूर्ण करू.
तुम्ही मोठ्यांनी बोलला होतात की कायदेशीररित्या मागासवर्गीयांचा निधी वळता करता येत नाही, आता बिंदास वळवतायत दररोज. संजय शिरसाट दिसतच नाहीत बोलताना.
आदिवासींचा वळवला.
म्हणजे आदिवासी असो नाही तर मागासवर्गीय असो, दोन्ही निधी निधींना कायदेशीर बंधन आहेत, ते कायदेशीर निधी दिला जातो.
बरोबर. येस.
हा कायदेशीर निधी बेकायदेशीररित्या फिरवला जातो, याच्यावरती बोलणारा एक मंत्री नाही. म्हणजे मागासवर्गीयांच्या बाबतीत भूमिका घेणारा मंत्रीच नाही अख्ख्या कॅबिनेटमध्ये. संजय शिरसाटांकडनं अपेक्षा होती, संजय शिरसाटांना पण गप्प बसवलेलं दिसतं.